नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घोडेगावमधील तागड मामा यांच्याकडील <clears throat> कांद्याचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. तर मित्रांनो, आज घोडेगावमध्ये तागड मामा यांच्याकडे किती आवक झाली आणि किती आवक घटली हे आपण बघ बघणार आहोत. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस या रोजी घोडेगाव येथे तागड मामा यांच्याकडे चव्वेचाळीस हजार एकशे नव्वद क्विंटलची आवक झाली. एकूण वजन चोवीस लाख बावन्न हजार पाचशे पंचेचाळीस असे होते. या दिवशी गावरान उन्हाळी मालाला एकोणतीसशे तीन हजार रुपये असा भाव मिळाला. मुक्कल मोठा मालाला सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये दर मिळाला. मीडियम मोठा मालाला सव्वीसशे ते सत्तावीसशे रुपये दर मिळाला. गोलटी कांद्याला सतराशे ते दोन हजार रुपये असा दर मिळाला. गोलटी कांद्याला सॉरी गोलटा कांद्याला बावीसशे ते चोवीसशे रुपये असा दर मिळाला. जोड कांदा व बदला माल व कलर कमी अशा मालाला पाचशे, आठशे, बाराशे, पंधराशे, अठराशे, दोन हजार रुपये, बावीसशे रुपये असा दर मिळाला. आणि अपवादात्मक भाव एकतीसशे ते बत्तीसशे रुपये असा दर तागड मामा यांच्याकडे निघाला. तर मित्रांनो, हे होते तागड मामा यांच्याकडे यांच्याकडील कांद्याचे बाजारभाव. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. चला मित्रांनो, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.